मॅडम, कसं वाटलं मशीन?
अ, खूप छान आहे. नमस्कार, माझं नाव सत्यवती आवटे. अ, मी स्वतःही हेल्थ अवेअरनेसवरती काम करते आणि आज मी स्वतः ह्या मशीनचा अनुभव घेते. म्हणजे अ, आपण दररोज एक्सरसाइज करत नाही आपल्या बॉडीची, पण ह्या मशीनद्वारे म्हणजे जे काही आपल्याला त्रास आहेत, म्हणजे मणक्याचा त्रास असेल किंवा जॉईंटचा कुठलाही प्रॉब्लेम असेल किंवा बऱ्याच वेळा ताणतणावाने शिरा आपल्या एकदम अ, म्हणजे म्हणतात ना की चॉकअप झाल्या असतील, तर ह्या मशीनने एवढं छान मसाज होतंय. आणि मला असं वाटतं वन फिफ्टी म्हणजे काहीच नाही ह्याचे चार्जेस, कारण नॉर्मली मी मसाज आम्ही पाहत म्हणजे मी राहते मुंबईला, तिकडे नॉर्मली मसाजची किंमत पाच हजारच्या वरतीच आहे. तर आपल्या भागामध्ये खूप कमी किमतीमध्ये त्यांनी जर अवेलेबल करून दिले तर मला असं वाटतं सर्वांनी याचा लाभ घ्यावा, जेणेकरून आपल्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आणि हे एकदा करून नाही उपयोग, कमीत कमी त्याचा एक दहा ते पंधरा दिवसाचा कोर्स जर केला, कंटिन्यू आपण बॉडी मसाज केलं तर नक्कीच आपल्याला खूप चांगले लाभ होणार आहेत. तर तुम्ही याचा फायदा घ्या, खरंच अमेझिंग आहे.
मी तर पाच सहा मिनिटं मस्त पॉवर नॅप घेतलेला आहे.
डॉक्टर साहेब, कसं वाटलं?
एकदम मस्त, एकदम चांगला रिझल्ट आहे.
हां हां.
पूर्णपणे ब्लड सर्क्युलेशन संपूर्ण शरीरातलं सुरळीत होतं याच्यामुळे. आणि मी तर म्हणेल प्रत्येकाने याचा अनुभव घ्यावा आणि नियमितपणे ह्या मशीनचा वापर केला पाहिजे. म्हणजे आठवडा किंवा पंधरा दिवसांचा असं नियमितपणे जर एक सर्कल जर केलं याचं तर एकदम छान रिझल्ट मिळेल.
कसं वाटतं डॉक्टर?
मस्त, एकदम छान. सगळ्या मसल्स एकदम रिलॅक्स होतात ते. बॉडी एकदम लूज, व्यवस्थित.
काय रिकमेंड कराल?
ज्यांना बॉडी स्टिफनेस जास्त आहे त्यांनी येऊन ह्या संधीचा जरूर फायदा घ्यावा. छान रिलॅक्स वाटतंय. नक्कीच फायदा घ्यावा.